जो मुलगा मला आवडतो त्याच्यामध्ये काहीच वाईट नाहीये. तो दिसायला चांगला आहे, त्याला चांगला जॉब आहे, तो निर्व्यसनी आहे आणि सगळ्यात मेन तो आमच्या कास्टमध्ये पण आहे.
मग आता प्रॉब्लेम काय?
त्याच्या घरची परिस्थिती थोडी नाजूक आहे, त्यामुळे बाबा नाही म्हणतायत.
मधुरा, माझ्या जॉबचं टेन्शन गेलं, आता मलाही नोकरी मिळते.
अरे वा, मस्तच, अभिनंदन हा.
हे पहा काका, परिस्थिती काय सारखीच राहते का सर्वांची? कधी ना कधी बदलतच असते ना, त्यांची पण बदलल.
अरे कसलं प्रेम, हा कसलं प्रेम? ते प्रेम वगैरे गेलं खड्ड्यात. काय प्रेम काय आपल्याला खायला जाणार आहे का? हो, म्हणून तिचं प्रेम आहे.
काका, लग्न ही गोष्ट एकदाच होत असते हो, सारखी सारखी नाही होत. आणि तो मुलगा आता गरीब आहे म्हणून तुम्ही त्याला देत नाही, कदाचित तो मोठाही होऊ शकतो ना नंतर.
हो ना, आणि उद्या जर का तुम्ही तिला खूप श्रीमंत घरी दिलं जिथं सगळं आहे आणि तो मुलगा चांगला निघाला नाही तर?